सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं डेंग्यू प्रतिबंध उपाययोजनेअंतर्गत शहरामध्ये वापरात नसलेल्या टायर जप्त करण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. ही मोहीम प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या सूचनेनुसार राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज शहरामधून चारही विभागीय कार्यालयांतर्गत उघड्यावर पडलेल्या 257 टायरी जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील आणि मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आरोग्य निरीक्षक यांनी राबवली आहे.